नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अनंत चतुर्दशीच्या पार्श्वभूमीवर गणेश उत्सवाच्या शेवटच्या दिवशी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषात जड अंतकरणाने गणरायाला निरोप देण्यात आला. प्रत्येक मंडळाचे कार्यकर्ते एकत्र येऊन अत्यंत मनोरंजक अशा विविध वाद्यवृंद व डीजेच्या तालावर थिरकत मिरवणुकीद्वारे मोठ्या उत्साहात गणपती बाप्पाचं विसर्जन केलं. गणेश उत्सवादरम्यानच्या दहा दिवसाच्या कालावधीत अनेक मंडळांकडून विविध सामाजिक उपक्रम व सांस्कृतिक कार्यक्रम राबवले गेले. हे अत्यंत मोलाचे ठरले आहे, याची पोचपावती ही गणेश भक्तांकडून देण्यात येत आहे. याच निमित्ताने सांगली जिल्ह्याच्या जत शहरात श्री दानेश्वरी गणेशोत्सव मंडळ व छत्रीबागचा राजा यांनी डॉक्टर राजेश सकटे यांच्या यशस्वी हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर तसेच मोफत आरोग्य तपासणी शिबिर व रुग्णांवर मोफत औषधोपचार करून समाजमनामध्ये एक लोकप्रियता कायम केल्याचे चित्र दिसत आहे. दरम्यान छत्रीबागचा राजा गणेश मंडळाचे अध्यक्ष सोमनाथ माळी यांच्या हस्ते रिबीन कापून व डॉक्टर राजेश सकटे यांच्या हस्ते नारळ वाढवून रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. श्री दानेश्वरी गणेशोत्सव मंडळ व छत्रीबागचा राजा या दोन्ही गणेशोत्सव मंडळातील दोनशेच्या वर रुग्णांची मोफत आरोग्य तपासणी करून मोफत उपचार करण्यात आले. तसेच एक सामाजिक बांधिलकी जपताना सत्तर ते ऐंशी युवा रक्तदात्यांनी रक्तदान करून प्रशंसेस पात्र ठरले. सोलापूर येथील मल्लिकार्जुन ब्लड सेंटर व श्री उगारे सर यांच्या देखरेखीखालील सांगली येथील अक्षय ब्लड बँक यांच्या सहयोगाने सुरक्षितपणे रक्तसंकलन करण्यात आले. यावेळी दानेश्वरी गणेशोत्सव मंडळाकडून डॉक्टर राजेश सकटे यांचा पुष्पहार अर्पण करून सत्कार करण्यात आला. श्री दानेश्वरी गणेश मंडळाचे अध्यक्ष अमोल साबळे, उपाध्यक्ष महादेव बन्ने, सचिव बाळासाहेब सूर्यवंशी, ग्रामसेवक हुसेन पटेल साहेब, पांडुरंग साळुंके, बाळासो साळुंके, अनिल सकटे, आनंदा निळे व केसगोंड सर आदींनी यशस्वीरित्या गणेशोत्सव साजरा करण्यात मोठे परिश्रम घेतले. टीव्ही न्यूज मराठीचे संपादक नझीरभाई चटर्की यांचा हा रिपोर्ट. चला तर पाहूया डॉक्टर राजेश सकटे यांनी यावेळी काय म्हणाले ते.
नमस्ते, मी doctor Rajesh Sakte, Yashasvi hospital, Athani road, Ganpati मंदिर, जत. गेली चोवीस वर्ष वैद्यकीय मी प्रॅक्टिस जत येथे करत आहे. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो ही भावना मनात असल्यामुळे ज्या ज्यावेळी लोकांची सेवा करण्याची मला संधी मिळते त्या त्यावेळी मला खूप आनंद होतो. या भावनेतूनच मी दरवर्षी गणेश उत्सव यावेळी वेगवेगळी कार्यक्रमाचं आरोग्य शिबिर, अंधश्रद्धा निर्मूलन वगैरे कार्यक्रमाचं मी दरवर्षी आमच्या यशस्वी हॉस्पिटलतर्फे आम्ही नियोजन करत असतो. यावर्षी आमच्या यशस्वी हॉस्पिटलतर्फे धानेश्वरी कॉलनी व छत्रीबागचा राजा गणेशोत्सव मंडळ या ठिकाणी आम्ही मोफत आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं होतं. आम्हाला लोकांनी भरपूर चांगला प्रतिसाद मिळाला. या शिबिरामध्ये आमच्या हॉस्पिटलतर्फे मोफत बी पी, शुगर तपासणी व मोफत औषध उपचार देण्यात आले आहेत. या शिबिरामध्ये बऱ्याच लोकांना बी पी व शुगर डिटेक्ट झाले आहे. या धावपळीच्या धगधगीच्या आयुष्यामध्ये माणसाने नेहमी बी पी शुगरची तपासणी क करण्यात यावी असे मी सर्वांना आवाहन करतो. सर्वांना सुखी, समाधानी, आनंदी व आरोग्यदायी आयुष्य देवो ही मी गणेश बाप्पांचरणी प्रार्थना करतो.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.